घटक क्रमांक 5 आहे भाषा आणि ग्रामीण साहित्य. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भाषा हा मानवी जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. भाषेशिवाय कोणतंही आदानप्रदान होऊ शकत नाही, संदेशवहन होऊ शकत नाही. भावभावनांचा आविष्कार आणि संस्कृतीचं प्रकटीकरण हे भाषेमुळे शक्य झालेलं आहे आणि साहित्याचा विचार करताना भाषेचाही विचार करणं अपरिहार्य ठरतं. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात अनेक समाजस्तर आहेत. ते स्वतःच्या वैशिष्ट्यपूर्ण भाषेसह राहतात. 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, फिरस्ते आणि कृषी संस्कृतीशी निगडीत अनेकविध घटक गावगाड्यात राहतात. त्यांच्या संवाद व्यवहारातून साकारलेली ग्रामीण बोली ग्रामीण साहित्यातून प्रकट झालेली दिसते. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, वऱ्हाड, कोकण अशा प्रदेशातून बोलली जाणारी बोली स्वतःच्या रंगरूपासह सिद्ध झालेली आहे. प्रदेशानुसार या बोलीत भिन्नत्व जाणवते. तिचा वैशिष्ट्यपूर्ण आविष्कार साहित्यातून झालेला असतो. ग्रामीण साहित्य लेखनाची भाषा कोणती असावी या संबंधित बरीच चर्चा मराठीत झालेली दिसते. भाषा हा शब्द बोलण्याचा व्यवहार या अर्थाने आलेला आहे. बोललेले ध्वनी हवेत विरून जातात, नष्ट होतात, म्हणून लिपी आणि लिखित भाषेचा जन्म झाला. भाषेचा विचार करताना प्रामुख्याने व्यवहार भाषा आणि साहित्याची भाषा यांचा विचार करणं आवश्यक ठरतं. साहित्याची भाषा ही व्यवहार भाषाच असते, परंतु इथे ती साधन म्हणून येत नाही, तर ती माध्यम म्हणून येते. आत्मनिष्ठता आणि अनेकार्थसूचकता हा तिचा गुणधर्म असतो. आता भाषा ही सर्व सामाजिक व्यवस्थांना जोडलेली एक सामाजिक संस्था आहे. दैनंदिन जीवन व्यवहारात भाषेचे अस्तित्व जीवन सुकरतेसाठी आवश्यक आहे. भाषा ही जरी अमूर्त असली तरी तिचे हे अस्तित्व सर्वत्र जाणवत असते. व्यक्ती किंवा समूहांचे एकमेकांशी होणारे व्यवहार भाषेच्या सहकार्याने पूर्ण होत असतात. भाषा ही सर्वांना परिचित आणि मान्य असलेल्या संकेतांनी बनलेली असते. हे संकेत भाषेच्या वाटचालीत सामाजिक गरजेतून निर्माण झालेले असतात. निर्माण झालेले संकेत एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे परंपरेने संक्रमित होत असतात. धर्म, संस्कृती, कुटुंब, विवाह, कला, क्रीडा अशा सर्वच व्यवस्थांना आकार देताना तिचं प्रवाहीपण टिकून राहतं आणि या प्रवाहीपणात तिची मूळ संकेत व्यवस्था तशीच राहते. भाषेमुळे आज संदेशवहन, संपर्क संपादन, विनिमय, साहचर्य, सहकार्य, अभिव्यक्ती अशा विविध मार्गाने सामाजिक व मानवी संबंध संवर्धित झालेले दिसतात. साहित्य ही एक कला आहे आणि या कलेचा आविष्कार हा भाषेच्याच माध्यमातून होत असतो. म्हणून शब्द या कलेचे माध्यम आहेत आणि जीवनाचा आशय साहित्याचे केंद्र असते. जीवनातील अनुभवांना शब्दांच्या माध्यमातून आविष्कृत करण्याचे कार्य साहित्य करत असते. भाषा जीवन व्यवहाराचे माध्यम असल्याने सर्वच व्यावहारिक अनुभव भाषेच्या आधारे व्यक्त होत असतात. पण सगळ्या भाषिक आविष्काराला साहित्य असे म्हटले जात नाही, तर कथा, कविता, नाटक, कादंबरी, आत्मचरित्र अशा विविध वाङ्मय प्रकारातून प्रकट होणारं साहित्य असतं. भाषेचा मूळ उद्देश हा संवाद साधणे असतो. संवादातून विचारांचे, कल्पनांचे आदानप्रदान करणे आणि त्यातून मानवी जीवन सुकर करणे.
भाषा ही मुळात साहित्य निर्मितीसाठी जन्माला आलेली नाही आहे, तर साहित्य ही एक व्यक्तिनिर्मित कला आहे आणि भाषा ही एक समाजोपयोगी साधन आहे. साहित्यातून येणारी भाषा विशिष्ट अशा समूह जीवनाची अभिव्यक्ती करत असते. प्रत्येक समूहाची स्वतःची अशी स्वतंत्र संस्कृती असते आणि त्या संस्कृतीने घडवलेली खास भाषा असते. शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, रूपके, प्रतिमा, प्रतिके यांचा वैशिष्ट्यपूर्ण आविष्कार त्यातून घडत असतो. साहित्याचा निर्माता असणारा लेखक हा विशिष्ट अशा समूह जीवनाचा भाग असतो आणि त्या समूहातील सामाजिक व्यवस्था त्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देत असतात. माणसाच्या मेंदूत भाषा संपादन करण्याचे, भाषेचे नियमव्यवस्था समजून घेण्याचे उपजत सामर्थ्य असते. त्यामुळे इतर व्यवस्थांप्रमाणेच भाषेचा एक संस्कार साहित्य निर्मात्यावर जन्मापासून होत असतो. भाषा, सामाजिक संरचना आणि साहित्य यांचे परस्पर लंबित्वाचे नाते असते. दैनंदिन जीवनव्यवहारात भाषेचा वापर व्याकरणाच्या नियमांनी होत नसतो, तर सामाजिक संकेतांनी भाषेचा वापर केलेला असतो. हेच सामाजिक संकेत साहित्याच्या भाषेतही येत असतात. समाजभाषा ही साहित्याच्या आविष्काराचे माध्यम असते. समाजात अनेक कारणांनी विविध स्तरभेद आढळतात. या स्तरभेदानुसार भाषेतही व्यक्ती, व्यवसाय, जात, प्रदेश, रूढी, प्रथा, परंपरा यानुसार वेगळेपण जाणवते. इतरही अनेक कारणांनी समाजभाषा वेगळी ठरत असते. लहान मुलांची भाषा, पुरुष स्त्रियांची भाषा, व्यावसायिकांची भाषा असे समाजभाषेची अनेक रूपे समाजात आढळतात. ही रूपे साहित्याच्या भाषेतून येत असतात. साहित्य आणि समाज या दोहोंची अभिव्यक्ती भाषेद्वारे होत असते. समाज आणि समाजाची भाषा यांचा आविष्कार साहित्यातून घडत असतो. कधीकधी साहित्यिक नव्या शब्दांना जन्म देत असतो आणि हे शब्द भाषा समृद्धीसाठी उपयुक्त ठरत असतात. साहित्याच्या माध्यमातून भाषा जतन केली जाते. ऐतिहासिक काळातील भाषिक रूपे साहित्यातून टिकून राहतात. म्हणून भाषा आणि साहित्य यांचे अत्यंत निकटचं असं नातं आहे. भाषा आणि बोलीचा विचार केला असता विविधता हे भाषेच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. एकच भाषा बोलणाऱ्या दोन व्यक्तीत भाषिक समानता आढळून येत नाही. वर्ग आणि समूहाच्या भाषेतही भिन्नत्व असते. संदेशनासाठी एक प्रमाण भाषा निश्चित करावी लागते. महाराष्ट्रातील सर्व लोकांना एखादी संकल्पना समजावून सांगायची असेल तर एकसारख्या भाषेचा वापर करावा लागेल. म्हणून शैक्षणिक संस्था, आकाशवाणी, दूरदर्शन, वृत्तपत्रे, शासकीय कार्यालय, सभा संमेलने, शास्त्रीय ग्रंथलेखन अशा प्रकारच्या सार्वत्रिक कार्यासाठी सर्वांना समजेल अशी मराठी भाषा म्हणजेच आपल्या प्रमाण मराठी भाषेचा उपयोग केलेला आहे. म्हणजे ही मुख्य भाषा मध्यवर्ती भाषा म्हणून कार्य करते. प्रमाण भाषेपूर्वी ती बोली असते. बोलीला समाजमान्यतेने प्रमाण भाषेचा दर्जा प्राप्त होतो. बोलण्यामध्ये जास्तीत जास्त साम्य आढळणाऱ्या व्यक्तींचा एखादा गट विशिष्ट नामाभिधानाने ओळखता येण्याएवढा जाणवू लागल्यास त्या गटाच्या स्वाभाविक बोलण्याच्या गोळाबेरजेस बोली अशी संज्ञा येते. बोलीची व्याख्या पण केलेली आहे. एखाद्या विशिष्ट लोकसमुदायातील किंवा भौगोलिक प्रदेशातील व्यक्तींच्या अंगवळणी पडलेले आणि प्रायतः मुद्दाम शिकावे न लागणारे व विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सहजगत्या उपयोगी पडणारे ध्वनिरूप साधन म्हणजे बोली होय. बोली हे भाषेचे स्वाभाविक व जिवंत रूप असते. मराठीच्या वऱ्हाडी, हळबी, नागपुरी, अहिराणी, कोकणी आणि डांगी या प्रमुख बोली म्हणून आहेत. तसेच कोल्हापुरी, मराठवाडी, मालवणी यांचाही उल्लेख केला जातो.
भाषेचा प्रयोग औपचारिक संदर्भात केला जातो. बोलीचा प्रयोग अनौपचारिक संदर्भात केला जातो. बोलीमध्ये जिवंतपणा असतो, परंतु प्रामाण्य व स्वायत्तता नसते. त्यामुळे भाषेच्या तुलनेत बोलीची प्रतिष्ठाही कमी असते. बोली केवळ लोकव्यवहारात, लोकवाङ्मयात उपयोजल्या जातात, तर उलट भाषा ही शिक्षण, प्रशासन, अभिजात वाङ्मय, संपर्क माध्यमे यात उपयोजली जाते. वरील विवेचनातून भाषा आणि बोली यातला नेमका फरक स्पष्ट होतो. साहित्यातील ग्रामीण भाषेची वाटचाल पाहता कोणत्याही समूह जीवनाच्या अनुभवांची अभिव्यक्ती ही साहित्यातून होत असते. त्या अनुभवासोबतच त्या समूहाची बोलीभाषाही साहित्यातून प्रकट होणे अपेक्षित असते. त्यामुळे तो अनुभव अधिक जिवंत वाटत असतो. अशी बोली साहित्यातून येत असताना त्या बोलीचे स्वागत होणे आवश्यक असते. त्यासाठी तत्कालीन सामाजिक आणि साहित्यिक वातावरण पोषक असावे लागते. आधुनिक मराठी साहित्याच्या प्रारंभी साहित्यातील ग्रामीण भाषेच्या वापरासाठी असे वातावरण अनुकूल होते का, तर त्याचे उत्तर नाही असे आहे. कारण म्हणजे या काळात ज्ञानव्यवहारात आणि साहित्यात वर्चस्व असणाऱ्या विशिष्ट मुठभर गटाने उच्चवर्णीयांच्या भाषेला प्रमाण भाषेचे स्थान दिले होते आणि या गटाने ठरवलेल्या भाषिक मानदंडामुळे ग्रामीण बोलीभाषेकडे उपेक्षेने पाहिले गेले होते. या काळात महात्मा ज्योतिराव फुले, ताराबाई शिंदे, कृष्णराव भालेकर यांनी ललित साहित्यातून बोलीचा अत्यंत समर्थपणे वापर केला. 1920 नंतर ग्रामीण जीवनाविषयीचे चित्रण मराठी साहित्यामध्ये अधिक येऊ लागले. 1925 नंतर प्रादेशिक कथा, कादंबऱ्या येऊ लागल्या. ग. ल. ठोकळ यांनी जानपद कविता लिहिली. 1925 ते 40च्या दरम्यान कथा, कादंबरी व खंडकाव्यातून जी ग्रामीण भाषा आली ती संवादासाठी आली. ग्रामीण साहित्यात 40च्या आगेमागे श्री. म. माटे, रवा दिघे हे दोन महत्त्वाचे ग्रामीण कथा कादंबरीकार उदयाला आले. दोघांनीही ग्रामीण जीवन आणि बोलीचा चांगला परिचय असल्यामुळे त्यांनी ग्रामीण भाषेचा वापर साहित्यातून केला. श्री. म. माटे यांनी देखील सामाजिक जाणीव अधिक प्रगल्भ असल्याने त्याचा परिणाम त्यांच्या भाषेवरही झालेला दिसतो. रवा दिघे यांना देखील शेतीविषयी आपुलकी होती, त्यामुळे ग्रामीणांच्या भाषेचे सूक्ष्म निरीक्षण त्यांनी केलेले आहे. या दोघांच्या व्यक्तिमत्वावर ग्रामीण बोलीचा संस्कार झाल्याचं दिसून येतं. या व्यतिरिक्त श्री. ना. पेंडसे, गोनी दांडेकर, व्यंकटेश माडगुळकर, मधु मंगेश कर्णिक, बी. रघुनाथ, हमीद दलवाई, वि. श. पारगावकर या सगळ्यांचं लेखन देखील महत्त्वाचं ठरतं. या सगळ्यांनी भाषिक जाणीवेचा अधिक विकास आपल्या बोलीतून केला. पुढे हळूहळू ग्रामीण साहित्यात ग्रामीण बोलीच्या प्रमाणातही वाढ झाली. शंकर पाटील, उद्धव शेळके, मनोहर तल्हार, रा. रं. बोराडे, चंद्रकुमार नलगे यांनी अगोदरच्या लेखकांपेक्षा एक पाऊल पुढे टाकले. आनंद यादव यांनी कविता आणि कथा कादंबऱ्यातून पूर्णतः माध्यम म्हणून बोलीचा वापर केला. रा. रं. बोराडे, महादेव मोरे यांनीही यादवांप्रमाणेच निवेदन आणि संवादाची भाषा ग्रामीणच ठेवली. भास्कर चंदनशिवे, आनंद पाटील, पुरुषोत्तम बोरकर, राजन गवस, विठ्ठल वाघ, इंद्रजित भालेराव, सदानंद देशमुख, गणेश आवटे, बाबाराव मुसळे, प्रवीण बांदेकर, आसाराम लोमटे, अशोक कोळी, संतोष पवार अशा कितीतरी लेखक आणि कवींनी महाराष्ट्रातील विविध प्रदेशातील ग्रामीण बोलीचा साहित्यातून वैशिष्ट्यपूर्ण आविष्कार घडविला.
ग्रामीण साहित्याची भाषा विशेष पाहता ग्रामीण साहित्याची भाषा हा महत्त्वाचा विशेष म्हणून ओळखला जातो. साधारणतः 1960 नंतर ही भाषिक जाणीव ग्रामीण साहित्याच्या वाटचालीत विकसित झाली आणि ग्रामीण साहित्याच्या एकूणच आविष्कारात पूर्णपणाने माध्यम म्हणून बोलीचा स्वीकार केला गेला. साहित्याची भाषा म्हणून विशेष लक्षात घेण्याचे काही महत्त्वाचे विशेष आहे, ते म्हणजे निवेदनाची भाषा. कथनात्मक साहित्य निवेदनातून कथन केले जाते. कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, आत्मकथन यासाठी निवेदन पद्धतीचा वापर केलेला असतो, ज्यामध्ये प्रथम पुरुषी, तृतीय पुरुषी असे मुख्यतः निवेदनाचे दोन प्रकार येतात. प्रथम पुरुषी निवेदनात मी, तर तृतीय पुरुषी निवेदनात त्रयस्थ व्यक्ती निवेदन करत असते. प्रथम पुरुषी म्हणजे पुढे बसलो तर धुरजळ, मागे बसलो तर उलाय आणि मधात बसलो तर बैलबुजाळ. तृतीय पुरुष म्हणजे म्हातारा सखादादा विचार करीत ओट्यावर बसला होता. आता सुगीमुळे रानात कामाची तलकी उठली होती. म्हणजे त्रयस्थ व्यक्ती त्या ठिकाणी निवेदन करत असते. संवाद भाषेचा विचार केला असता नाटकासह कथा कादंबरीतून येणारे पात्र आणि व्यक्तिरेखांचे संवाद हे सामाजिक सांस्कृतिक संदर्भासह येणे आवश्यक असते. जे पात्र ज्या जीवनाचे प्रतिनिधित्व करते ते त्या जीवनाची भाषा व्यक्तिरेखाच्या माध्यमातून प्रकट करत असते. इथं संवाद देखील कादंबरीतील दिलेला आहे. सदानंद देशमुख यांच्या तहान कादंबरीतील संवाद. माई लई दिवसाची एक इच्छा आहे. कोणती? त्या ढाब्याच्या पुढे खोक्यातल्या शिश्यात काय भरेल असते? लाल पिवळ्या शिश्यातून थम्सअप म्हणतात त्याले. ते आणसाल एक दिवस, मले प्याय वाटते. अरे वा, काहून नाही, उद्याच घेऊन येतो 2-3 बाटल्या. केवढ्याला भेटते एक बाटली? तुले पैशाचं काय करायचं? तू मागायचं, म्या द्यायचं. लय पैसा आहे आपल्याजवळ, देव आणखीन. पृष्ठ क्रमांक 59-60. प्रतिमासृष्टी हे देखील भाषेच्या मधील महत्त्वाचं विशेष आहे. व्यवहार भाषेत प्रतिबिंब या अर्थाने वापरला जाणारा प्रतिमा हा शब्द साहित्य संवेदनाची अभिव्यक्ती या अर्थाने वापरला जातो. त्यालाच इंद्रिय संवेदनात्मक अनुभूतीचे शब्दचित्र पण म्हणतात. कवितेचा प्रतिमा अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो. कविता प्रतिमेच्या भाषेतून साकार होते. अनुभवाच्या वेगळेपणातून वेगळ्या प्रतिमा कवितेमधून येतात. जसं की बाई जन्माचे धिंदोळे सांगू कसे झाकू कसे, चुलीतल्या गोवरीला चुलीमध्येच जळायचे. महादो महानोर यांची पावसाळी कविता. एक एक बोळा सारवणाचा पांगत गेला भिंतीवर, संत पाण्यावर हलकेच फिरावा वारा, असं लखलखीत देखणे पण अंधारातही. गाडगी मडकी पांगलेली लेकरा बाळांसारखी भोवताली. श्रीकांत देशमुख यांच्या आषाढ माती या कवितेतील ह्या ओळी आहेत. महानोरांच्या कवितेत आलेली चूल, गोवरी, श्रीकांत देशमुखांच्या कवितेतील सारवणाचा बोळा, गाडगी, मडकी या प्रतिमा खेड्यातील स्त्रियांचे दुःख आजही कसे चिरंतन आहे याची प्रचिती देतात. शब्दभांडाराचा विचार केला असता कोणतीही भाषा आणि साहित्य शब्दसंपत्तीमुळे समृद्ध होत असते. शब्दभांडारात सांस्कृतिक संचित दडलेले असते. ग्रामीण भाषा ही शब्दांच्या बाबतीत समृद्ध अशी असते. या शब्दांनी प्रमाण मराठी भाषेलाही संपन्न केलेले आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापदे, क्रियाविशेषण, उपमा, उत्प्रेक्षा अशा अनुषंगाने मोठे शब्दभांडार ग्रामीण बोलीत आढळते.
जसं की गोतावळा ही आनंद यादवांच्या कादंबरीमध्ये शेण, खत, वैरण, याल, तुरकाट्या, बारडी, सापत्या, यसनी, मोठ, कुळव, कारं, प्यालं, रवत, जपत्या, अभेस, टिप्पीर, मारतेला, बडबडतेली, डोकावतेला, थुलथुलू इत्यादी. पाचोळा या रा. रं. बोराडे यांच्या कादंबरीत आणीव, चिरगुट, बदाबदा, खळकन, बोचकं, औषध, भगुनं, चिक्कार, जलदी, खुरमुंडी, अवसान, घोर, चोख, उफराटी, कळकुंद्री, खरीस, पुस्तेल, पेरणी पसवर, मिसनवाला, चांदणी फिनी इत्यादी असे अनेक वेगवेगळे शब्द आलेले दिसतात, ज्या शब्दांनी ग्रामीण साहित्याच्या भाषेला समृद्ध केलेच पण अनुभवालाही सौंदर्य प्राप्त करून दिलेले आहे. म्हणी आणि वाक्यप्रचारांचा विचार केला असता अनुभव, ज्ञान, उपदेश, सार्वकालिक ज्ञान ज्या छोट्या बोधप्रद वाक्यातून प्रकट होते त्यास म्हण असे म्हटले जाते. दैनंदिन बोलीभाषेत अशा अनेक अर्थसूचक म्हणी आढळतात. सामाजिक संकेतांनुसार निर्माण झालेल्या या भाषिक समूहाला वाक्यप्रचार म्हणून देखील संबोधलं जातं. याचा अर्थ अभिधा, लक्षणा, व्यंजना, व्यंजन अशा पद्धतीनं घेतला जातो. ग्रामीण बोलीभाषेत अनेक म्हणी आणि शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये ग्रामीण साहित्याचा संदर्भ भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी केला जातो. जसं की म्हणी: पोटामध्ये घाण होटाले मलई, मियाच्या तांब्याला बाहेरून कलई, आईजीच्या जीवावर बायजी उदार, धिंदुक धिसर चिंदुक हेसर. वाक्यप्रचारांचा विचार केला असता मांजर वाघ होऊन फिरणे, पेव फुटल्यागत होणे, तराळकीवर थुंकणे, उणे निबर होणे अशा वेगवेगळ्या साहित्यकृतीतून म्हणी वाक्यप्रचार आलेले दिसतात. प्रदेशनिविष्ट भाषेचा विचार केला असता विशिष्ट भूभागाला प्रदेश असं म्हटलं जातं. निसर्ग आणि भूगोलामुळे प्रदेशाला स्वतःचे असे रूप लाभलेले असते. प्रदेशाच्या परिमाणातून तेथील समाज आणि सांस्कृतिक जीवनालाही आकार प्राप्त झालेला असतो. महाराष्ट्रात एकच भाषा बोलली जाते, परंतु प्रादेशिक भिन्नतेमुळे या भाषेत बदल झालेला दिसतो. मराठवाड्याचा विचार केला असता पाचोळा, अंगारमाती, रानकळगी, कुळंबीची कहाणी, इडापिडा टळो या कादंबऱ्या महत्त्वाच्या ठरतात. विदर्भाचा विचार केला असता काया मातीत मातीत विठ्ठल वाघ, <coughs> बारोमास सदानंद देशमुख, पखाल बाबाराव मुसळे, धग उद्धव शेळके, बुडाई प्रतिमा इंगोले. खानदेशाचा विचार केला असता बहिणाबाईंची गाणी बहिणाबाई चौधरी, कूड अशोक कौतिक कोळी, जी भाऊ द. ग. बोरसे. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला असता बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर, गोतावळा आनंद यादव, रयत महादेव मोरे, मी आणि माझा बाप द. ता. भोसले, बळबळीचा राजन गवस, आगीन फूल चंद्रकुमार नलगे. कोकणाचा विचार केला असता गारंबीचा बापू श्रीना पेंडसे, पडगवली गोनी दांडीकर, देवकी मधु मंगेश कर्णिक, आमचा गोय आमका जाय सुभाष भेंडे, चाळेगत प्रवीण बांदेकर. समाजविशिष्ट बोलीचा विचार केला असता समाज जीवनात अनेक कारणांनी विविध समाजगट आढळतात. या समाजगटांची एकच भाषा असली तरी त्या त्या समाजगटांच्या स्तरभेदानुसार त्यांच्या भाषेतही बदल जाणवत असतो.
अगदी व्यक्तिविशिष्टतेमुळे देखील भाषेत फरक पडत असतो. एकच भाषा बोलणाऱ्या दोन व्यक्तींच्या भाषेत एकसारखेपणा नसतो. वर्ग, व्यवसाय, लिंग, जात, प्रदेश अशा विविध कारणांनी त्या त्या गटांच्या भाषेला वेगळे अस्तित्व प्राप्त झालेले असते आणि अशा विविध समाजगटांच्या भाषेला समाजबोली किंवा समाजविशिष्ट बोली असं म्हटलं जातं. ही समाजविशिष्ट बोली ग्रामीण साहित्याचे वैशिष्ट्य असते. गावगाड्यातील विविध व्यावसायिक म्हणजे शेतकरी, अलुतेदार, बलुतेदार व्यावसायिकांची बोली असते. स्त्रियांची बोली वेगळी दिसते. जातबोली, पुरुषांची बोली, लहान मुलांची भाषा, इंग्रजी भाषेची ग्रामीण बोली, शिव्यांची भाषा अशा विविध गटात भाषेचा आविष्कार ग्रामीण साहित्यातून झालेला असतो. इंग्रजी भाषेतून अनेक शब्दांनी ग्रामीण बोली रूपं देखील घेतलेली दिसतात. टायफॉईड, इंजेक्शन, हिराईन, इंग्रजी, कापी, prompter, photo, starter, handle, float, carburettor यांच्यामध्ये अनेक उदाहरणं आहेत. ग्रामीण बोलीतही असलेल्या शिव्याही या बोलीतून प्रकट होतात. या दृष्टीने ग्रामीण कादंबरीतील काही शिव्या रथचक्रम, दळभद्री, झक मारणे, धग, सुमड्या, मुरबक्या, पाचोळा, कळकुदरी, सुकाळीचे, पडगवली, शिंचा, साली इत्यादी अशा विविधांगी समाजविशिष्ट बोलीचा अत्यंत समर्थपणे वापर ग्रामीण लेखकांनी केलेला दिसतो आणि या बोलीमुळे ग्रामीण साहित्याच्या भाषेला एक वेगळे परिमाणच लाभलेले दिसून येते. ग्रामीण साहित्य समीक्षेची वाटचाल पाहता कलाव्यवहारात कलाकृतीबरोबरच तिचं मूल्यमापन, विश्लेषण करणारी समीक्षाही महत्त्वाची ठरते आणि ही समीक्षा साहित्याच्या सौंदर्यस्तरांचा शोध घेत असते. साहित्याचा अभ्यास साहित्य समीक्षा, साहित्य सिद्धांत, साहित्य इतिहास अशा तीन विभागात केला जातो. साहित्य समीक्षेचे मुख्यतः दोन भाग पडतात, तात्विक आणि सैद्धांतिक. सैद्धांतिक सिद्धांताच्या आधारे प्रत्यक्ष साहित्यकृतीची मीमांसा करणारी उपयोजित समीक्षा. ग्रामीण साहित्य समीक्षेची स्थिती पाहता मराठी साहित्यात 1960 नंतर ठळक झालेल्या प्रवाहांपैकी ग्रामीण साहित्य हा एक महत्त्वाचा प्रवाह आहे. या प्रवाहाने ग्रामीण तत्वाची जाणीव अधोरेखित केली. ग्रामीणांच्या प्रश्नांना आणि वास्तवाला साहित्याच्या केंद्रस्थानी आणले. ग्रामीण जीवन आणि भाषेला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी हा साहित्य आविष्कार मोलाचा ठरला. हा प्रवाह 1960च्या दरम्यान जरी ठळक झाला असला तरी मौखिक साहित्यापासून ही परंपरा अधोरेखित करता येते. ग्रामीण साहित्याची दीर्घ अशी परंपरा असताना साहित्याची पाहिजे तशी समीक्षा केली गेली नाही. ग्रामीण साहित्य समीक्षेचा पहिला ग्रंथ 1779 साली प्रसिद्ध झाला. डॉक्टर आनंद यादव यांनी लिहिलेला ग्रामीण साहित्य स्वरूप आणि समस्या हा तो ग्रंथ होता. महात्मा फुले यांच्या लेखनापासून ग्रामीण साहित्य निर्मितीचा विचार केला गेलेला दिसतो. गो. म. कुलकर्णी म्हणतात की ग्रामीण साहित्य ही संज्ञा रूढ होऊन आता कितीतरी काळ लोटला आहे. ग्रामीण या विशेषणानं वलयांकित झालेले साहित्यही आज विपुल प्रमाणात निर्माण होते. तथापि या साहित्याच्या प्रेरणा, स्वरूप किंवा समस्या यांचे सविस्तर उत्पादन करणारा समीक्षा ग्रंथ आज उपलब्ध झालेला नाही. ग्रामीण स्थितीच्या एकूणच साहित्य समीक्षेच्या बाबतीत अनेक विवेचनं केलेले दिसतात. 1979पर्यंत ग्रामीण साहित्याची समीक्षा झाली ती ग्रामीण साहित्यकृतींना लिहिलेल्या प्रस्तावना, पाठराखण, परीक्षण लेख आणि समालोचनापर लेख यातून. 1979 नंतर मात्र ग्रंथरूपी समीक्षेत वाढ झाली. परंतु त्यातही एक बाब लक्षात घेणं आवश्यक ठरतं की जे साहित्यिक सर्जनशील ग्रामीण साहित्याची निर्मिती करतायत त्यांनाच प्रामुख्याने अशा पद्धतीची समीक्षा करावी लागलेली दिसते. अलीकडे ग्रामीण साहित्याचा विचार केला असता साहित्याच्या समीक्षेमध्ये वाढ झालेली दिसून येते. नवीन वाङ्मयाच्या प्रवाहाबरोबरच एका वेगळ्या पद्धतीनं या प्रवाहाची सर्वांगीण, समतोल आणि सांकेतिकता टाळून समीक्षा करणारे लेखन तितक्याच प्रमाणात तयार व्हावे लागते. एखाद्या वाङ्मयीन प्रवाहाची ओळख करून देणारे समीक्षा लेखन त्याच काळात बरोबर निर्माण झाले तर त्या प्रवाहाला स्थैर्य प्राप्त होण्यास मदत होत असते. ग्रामीण साहित्य समीक्षेचा आढावा घेतला असता ग्रामीण समीक्षा विचाराचा आढावा घेताना प्रामुख्याने काही महत्त्वाच्या नावांचा निर्देश करणं आवश्यक ठरतं, ज्यामध्ये समीक्षकांची प्रस्तावना, पाठराखण, परीक्षण, परिचय लेख, दीर्घलेख, समालोचनपर लेख, वाङ्मय इतिहासविषयक लेख इत्यादी स्वरूपाची ज्यांनी ग्रामीण समीक्षा केली अशी नावे पुढीलप्रमाणे, ते म्हणजे विठ्ठल महादेव घुले, निळकंठ म्हात्रे, वि. स. खांडेकर, प्रा. वा. ल. कुलकर्णी, गो. म. कुलकर्णी, स. शि. भावे, अरविंद कुलकर्णी, S. S. Bhosale, पु. ल. देशपांडे, प्रभाकर पारधी, गंगाधर गाडगीळ, वडसकर, भीमराव कुलकर्णी, नरहर कुरुंदकर, प्रल्हाद वडेर, रा. ग. जाधव, चंद्रकांत बांदिवडेकर, गोमा पवार, म. द. हातकणंगलेकर, र. वा. मंचरकर, प्राध्यापक गंगाधर मोरजे, वि. पा. दांडेकर, बापट गोडबोले, कुसुमावती देशपांडे, पु. ग. सहस्त्रबुद्धे, मना अदवंत, अ. ना. देशपांडे, गो. ग. कुलकर्णी, गिरीश राठी, वसंत शिरवाडकर, शंकर सारडा, पंडित शेटे, अंबादास माडगुळकर, सूर्यकांत खांडेकर, जनार्दन वाघमारे, राजन गवस, सुभाष सावरकर, डॉक्टर केशव तुपे, जयंतकुमार बंड, कृष्णचंद्र ज्ञाते, डॉक्टर राहुल पुंगलिया, माधव पटवार, रणधीर शिंदे इत्यादी ठळक अभ्यासकांचा निर्देश या दृष्टीने करावा लागतो. याशिवाय समीक्षकांचे स्वतंत्र समीक्षा ग्रंथ प्रसिद्ध आहेत, ते म्हणजे प्राध्यापक आनंद यादव, प्राध्यापक नागनाथ कोत्तापल्ले, डॉक्टर दत्ता भोसले, रा. रं. बोराडे, डॉक्टर वासुदेव मुलाटे, प्राध्यापक चंद्रकुमार नलगे, प्राध्यापक Bhaskar Chandanshiv, doctor Ravindra Thakur, doctor Kailas Sarvekar, doctor Shriram Gundekar, doctor Madan Kulkarni, Ganesh Deshmukh इत्यादी असे अनेक नावांचा उल्लेख या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. मराठी ग्रामीण साहित्याच्या समीक्षेच्या क्षेत्रामध्ये पहिला स्वतंत्र समीक्षा ग्रंथ डॉक्टर आनंद यादव यांनी लिहिला, तो म्हणजे ग्रामीण साहित्य स्वरूप आणि समस्या होय. कथा, कादंबरी, ललित निबंध, कविता अशा विविध प्रकारात मराठी ग्रामीण साहित्याला महत्त्वपूर्ण योगदान त्यातून दिलेलं दिसतंय. <coughs> त्या व्यतिरिक्त ग्रामीणता साहित्य आणि वास्तव, मराठी साहित्य समाज आणि संस्कृती, ग्रामसंस्कृती दशा आणि दिशा, ग्रामीण साहित्य विशेषांक असे ग्रामीण साहित्य चळवळ संकल्पनाविषयक वेगवेगळे समीक्षा ग्रंथ देखील प्रसिद्ध झालेले दिसून येतात. <coughs> कथा, कादंबरी, कविता, समीक्षा यांचाही विवेचक आढावा डॉक्टर यादव यांनी घेतलेला दिसतो. डॉक्टर आनंद यादव यांच्या बरोबरीने ज्यांनी ग्रामीण साहित्य चळवळीला आकार दिला ते म्हणजे रा. रं. बोराडे होय. यादवांप्रमाणे ते देखील सर्जनशील लेखक, समीक्षक अशा दोन्ही भूमिकेत दिसतात. ग्रामीण कथाकार, कादंबरीकार आणि नाटककार म्हणून त्यांचे योगदान महत्त्वाचं ठरतं. ग्रामीण साहित्य चळवळ आणि निर्मिती हा त्यांचा समीक्षा ग्रंथ प्रसिद्ध आहे.
वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी लेखन केलेलं दिसतं. शंकर पाटील, उद्धव शेळके, मधु मंगेश कर्णिक यासारख्या कथाकारांच्या कथेचा वेध घेणारे 3 लेख या ग्रंथामध्ये आढळतात. स्वतःच्या साहित्य निर्मितीविषयीच्या लेखातून आणि प्रश्नोत्तरे व मुलाखत या माध्यमातून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले दिसते. रा. रं. बोराडे हे ग्रामीण साहित्य चळवळीतील सक्रिय लेखक कार्यकर्ते असल्याने या ग्रंथातून प्रकट झालेल्या विचाराला ऐतिहासिक महत्त्व आहे. डॉक्टर दत्ता भोसले यांचा 1988 साली प्रसिद्ध झालेला ग्रामीण साहित्य एक चिंतन हा ग्रंथही ग्रामीण साहित्य विश्वात ग्रामीण साहित्याचे अवकाशाचे विश्लेषण करणारा महत्त्वाचा आहे. डॉक्टर भोसले यांची कथा कादंबरीकार म्हणून मराठी ग्रामीण साहित्यामध्ये ओळख आहेच. ग्रामीण साहित्य चळवळ आणि साहित्य यांचा मूलभूत तात्विक विचार करणारे समीक्षक म्हणून डॉक्टर नागनाथ कोत्तापल्ले यांचं नाव घ्यावं लागतं. कवी, कथा कादंबरीकार, समीक्षक, वैचारिक लेखक म्हणून त्यांची मराठी साहित्यामध्ये ओळख आहे. त्यांनी ग्रामीण साहित्य समीक्षा विषय, ग्रामीण साहित्य स्वरूप आणि शोध, शंकर पाटील यांच्या साहित्याचा चिकित्सक अभ्यास, पाचोळा आणि 10 समीक्षक इत्यादी समीक्षा ग्रंथ त्यांचे प्रसिद्ध आहेत. या व्यतिरिक्त साहित्याचा अन्वयार्थ, साहित्याचा अवकाश या समीक्षा ग्रंथात चळवळीचे साहित्यशास्त्र, ग्रामीण साहित्याच्या भावी दिशा, जीवन आणि कृतिशीलता, बी. रघुनाथ यांचा प्रादेशिकतेचा अस्सल आविष्कार, मराठी ग्रामीण कादंबरीचे पहिले शतक, ग्रामीणता, नागरता, भारतीयता अशा वेगवेगळ्या विषयांवरती त्यांनी लेख लिहिलेले आहेत. त्यांच्या समीक्षा विचाराला महात्मा फुले, छत्रपती शाहू, डॉक्टर आंबेडकर यांच्या तत्त्वज्ञानाचे अधिष्ठान प्राप्त झालेले दिसते. त्यांचा ग्रामीण साहित्य स्वरूप आणि शोध हा ग्रंथ नव्या अन्वेषण दृष्टीतून निर्माण झालेला आहे. डॉक्टर वासुदेव मुलाटे यांनी विपुल समीक्षा केलेली आहे. ते सातत्याने समीक्षेतून ग्रामीण साहित्याची भूमिका मांडताना दिसतात. कथा, कादंबरी या वाङ्मय प्रकारातही त्यांनी मूल्यात्मक लिखाण केलेलं दिसून येतं. त्यांचं ग्रामीण साहित्य समीक्षेविषयक ग्रामीण कथा स्वरूप आणि विकास, ग्रामीण साहित्य स्वरूप आणि दिशा, ग्रामीण साहित्य चळवळ आणि आम्ही, ग्रामीण साहित्य चिंतन आणि चर्चा इत्यादी ग्रंथ त्यांचे प्रसिद्ध आहेत. या ग्रंथातील समीक्षा लेखातून ते तात्विक, स्वरूपात्मक आणि ऐतिहासिक विश्लेषण करताना दिसतात. डॉक्टर आनंद यादव, नागनाथ कोत्तापल्ले, वासुदेव मुलाटे या 3 समीक्षकांनी विपुल प्रमाणात समीक्षा लिहिली. ग्रामीण साहित्य चळवळीचा विकास, प्रचार, प्रसार आणि योग्य वाटचालीसाठी एका बाजूला हे लेखक सर्जनशील साहित्याची निर्मिती करत होते. त्यानंतर अजून महत्त्वाचे काही समीक्षक आहेत ते म्हणजे गो. म. कुलकर्णी यांनी ग्रामीण साहित्यासंबंधी वेगवेगळे विचार व्यक्त केले. मराठी ग्रामीण साहित्य परिसर आणि प्रवाह हा त्यांचा समीक्षात्मक ग्रंथ होय. चंद्रकांत नलगे यांनी देखील ग्रामीण वाङ्मयाचा इतिहास हा ग्रंथ संपादित केलेला आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून प्रथमच ग्रामीण साहित्याचा इतिहास एकत्रित ग्रंथित झालेला आहे. ज्यांच्या ग्रामीण कथेने मराठवाड्याच्या आणि एकूण मराठी कथेला दिशादर्शक मिळाले असे भास्कर चंदनशिव यांनी मूलगामी स्वरूपाची ग्रामीण समीक्षा लिहिली. त्यांची भूमी आणि भूमिका, माती आणि मंथन, माती आणि नाते असे समीक्षा ग्रंथ प्रकाशित आहेत. ग्रामीण साहित्य प्रेरणा आणि प्रयोजन हा डॉक्टर श्रीराम गुंदेकर यांचा समीक्षात्मक ग्रंथ महत्त्वाचा ठरतो. डॉक्टर मोहन पाटील यांचं ग्रामीण साहित्य आणि संस्कृती, ग्रामीण कादंबरीतील स्त्री असे 2 ग्रंथ महत्त्वाचे ठरतात. ग्रामीण कवितेच्या इतिहासाच्या दृष्टीने डॉक्टर कैलास सार्वेकर यांचाही ग्रामीण कवितेचा इतिहास हा ग्रंथ महत्त्वाचा ठरतो. डॉक्टर रवींद्र ठाकूर यांचा मराठी ग्रामीण कादंबरी हा देखील ग्रामीण कादंबरीचा इतिहास रेखाटणारा महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. त्या व्यतिरिक्त डॉक्टर मदन कुलकर्णी यांनी देखील मराठी प्रादेशिक कादंबरी तंत्र आणि स्वरूप हा कादंबरीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला दिसतो.
अशा प्रकारे समीक्षात्मक लेखन करणारे बरेचसे समीक्षक या काळात होऊन गेले किंवा अजूनही ते वेगळ्या पद्धतीनं त्याच्यावरती काम सुरूच आहे. डॉक्टर मदन कुलकर्णी यांचा देखील मराठी प्रादेशिक कादंबरी तंत्र आणि स्वरूप हा कादंबरीच्या दृष्टीने महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये प्रादेशिक ग्रामीण कादंबरीतील कथानक, पात्र, व्यक्तिदर्शन, देशकाल, वातावरण, संवाद, भाषाशैली यांचा परिचय होतो. डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांनी देखील साहित्याचे वर्तन आणि वर्तमान, साठोत्तरी साहित्य प्रवाह असे ग्रंथ त्यांचे प्रसिद्ध केलेले आहेत. त्यानंतर ग्रामीण साहित्य चळवळीचे सामाजिक सांस्कृतिकदृष्ट्या असणारे योगदानाचे मूल्यमापन करणारे डॉक्टर सुधाकर शेलार यांनी देखील ग्रामीण साहित्य चळवळीचे सामाजिक व सांस्कृतिक योगदान हा समीक्षात्मक ग्रंथ लिहिलेला आहे. डॉक्टर रामचंद्र काळुखे यांचा ग्रामीण कादंबरी आकलन आणि विश्लेषण हा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्यातून ग्रामीण कादंबरीचे मूल्यमापन केलेले आहे. रा. रं. बोराडे यांच्या आनंद यादव, रा. रं. बोराडे, शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर या कादंबरीकारांच्या कादंबऱ्यातील आशय, निसर्गचित्रण, भाषा यांचे विस्तृत विवेचन त्यांनी केलेले पाहायला मिळते. उपरोक्त समीक्षकांच्या अनुषंगाने मराठी ग्रामीण समीक्षेत मोलाची भर घालणारे आणि ठळक असे डॉक्टर गणेश देशमुख, ग्रामीण समाज जीवन व साहित्य, डॉक्टर भीमराव वाघचौरे यांचं रा. रं. बोराडे यांचे साहित्य स्वरूप आणि आस्वाद, डॉक्टर रमेश जाधव यांचे ग्रामीण कथा वास्तवता आणि रंजकता, भास्कर शेळके यांचं मराठी कादंबरीतील प्रादेशिकता असे हे काही जे काही महत्त्वाचे समीक्षात्मक ग्रंथ आहेत ते प्रसिद्ध आहेत. या समीक्षात्मक ग्रंथांशिवाय अलीकडे विविध नियतकालिके, संपादित ग्रंथ, वर्तमानपत्रे, स्मरणिका यामध्ये देखील ग्रामीण साहित्य समीक्षा लिहिणाऱ्यांची संख्या विपुल आहे. ग्रामीण साहित्य समीक्षेचे स्वरूप पाहता असं लक्षात येतं की सैद्धांतिक, तात्विक अशा स्वरूपाची ग्रामीण समीक्षा झालेली असली तरी एक स्वतंत्र मूल्यमापनाचा सिद्धांत ती उभी करू शकली नाही. जी समीक्षा झाली तिचं स्वरूप हे स्वरूप जे आहे ते स्वरूपात्मक, चर्चात्मक, प्रश्नात्मक आणि आस्वादात्मक असंच आहे. ज्या मूल्यविचारांची ग्रामीण समीक्षकांनी चर्चा केली, वैचारिक तात्विक अधिष्ठानांची मांडणी करण्याचा प्रयत्न केला, त्यातून एकत्रित मूल्यमापनाचा सिद्धांत सिद्ध होऊ शकला नाही. याविषयी डॉक्टर दत्ता भोसले असं लिहितात की ग्रामीण साहित्यावरील समीक्षा स्वतंत्र वाङ्मयीन व्यासपीठाचा पुरस्कार करणारी, या वाङ्मयीन प्रवाहाच्या तात्विक अधिष्ठानाविषयी असमाधानी असली तरी या प्रवाहाचा स्वीकार करणारी, केवळ कलागुणांच्या आधारे एखाद्या साहित्यकृतीची श्रेष्ठता न म्हणता सामाजिक सांस्कृतिक परिवर्तनाचा संदर्भ देण्याविषयी आग्रह धरणारी, नवोदितांच्या साहित्यगुणांना उत्तेजन देण्यास प्राधान्य देणारी, भाषेचा जाणीवपूर्वक वापर करणारी, बदलत्या प्रेरणेचा विसर न पडता नव्याने साहित्याकडे पाहण्यास सांगणारी, पण प्रखर, आग्रही, क्रांतिकारी आणि टोकाची भूमिका घेण्यापासून लांब असलेली, अनुभवाच्या वेगवेगळ्या दिशा सूचित करण्यावर भर देणारी अशा स्वरूपाची आहे. ग्रामीण साहित्य समीक्षेने संपूर्णतः नव्या आणि वेगळ्या समीक्षा निकषांची मांडणी केलेली दिसत नाही.
या पार्श्वभूमीवर ग्रामीण साहित्य समीक्षेचे महत्त्वाचे विशेष नोंदवणे आवश्यक ठरते. ग्रामीण म्हणून हे साहित्य वेगळे आहे आणि त्यामुळे त्या साहित्याचे मूल्यमापन करताना त्याचा वेगळा विचार केला पाहिजे, अशी जाणीव ग्रामीण समीक्षेमध्ये दिसते. राजन गवस यांची कृषीजन साहित्याची मांडलेली संकल्पना अधिक समर्पक आणि नेमके मूल्यमापन करणारी वाटते. ग्रामीण या शब्दाऐवजी कृषी हा शब्द अधिक यथोचित वाटतो. ग्रामीण साहित्य समीक्षेचे दुसरे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या समीक्षेने चळवळीचे साहित्यशास्त्र मांडले. महात्मा फुले, महर्षी शिंदे, राजर्षी शाहू, डॉक्टर आंबेडकर आणि मार्क्स यांचा विचारकार्याच्या आधारावर त्यांनी केलेले वाङ्मयीन चळवळीची तात्विक मांडणी मूलगामी ठरते. ग्रामीण जीवनातील वास्तवाचा सूक्ष्म वेध ग्रामीण लेखकांनी घेतला आहे. त्या वास्तवाला असणाऱ्या विविध संदर्भाचे चित्रण त्या दृष्टीने केले पाहिजे. ग्रामीण साहित्याची साठोत्तरी काळात झालेली निर्मिती परिवर्तनाच्या रेट्यातून झाली. काल्पनिक, रंजनप्रधान आणि आदर्शवाद साहित्य परंपरेला नाकारून परिवर्तनाच्या मूल्यांचा स्वीकार ग्रामीण साहित्याने केला. दलित साहित्याप्रमाणे ग्रामीण साहित्य विद्रोहाची अभिव्यक्ती करत नाही. त्यांचे अत्यंत वस्तुनिष्ठ मूल्यमापन दत्ता भोसले यांनी केलेले आहे. ग्रामीणत्व, कृषीजन साहित्य, चळवळीचे साहित्यशास्त्र, वास्तवाची जाणीव, परिवर्तनवाद आणि विद्रोह या संकल्पनांच्या अनुषंगाने काही एक मूलभूत विचार ग्रामीण साहित्य समीक्षेने मांडलेला आहे. परंतु तरीही ग्रामीण साहित्याची तात्विक मांडणी करणारा सर्वसमावेशक आणि बहुमान्य ग्रंथ ग्रामीण साहित्य समीक्षा निर्माण करू शकली नाही, ही या समीक्षेची मोठी मर्यादा आहे. ग्रामीण साहित्य समीक्षा ही प्रामुख्याने स्वलेखनाचे समर्थन करणारी आणि इतरांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उत्तर देणारी अशी आहे. साहित्याचे निर्माते आणि समीक्षक एकच असल्याने त्यात जो तटस्थपणा असावा लागतो त्याचा अभाव इथं जाणवतो. असं असलं तरी ग्रामीण साहित्याचे वेगळेपण अधोरेखित करण्यासाठी आणि ग्रामीण साहित्यिकांना लेखनाची प्रगल्भता येण्यासाठी ही समीक्षा फारच उपयुक्त ठरलेली आहे. ग्रामीण साहित्याचा समीक्षा व्यवहार समजून घेताना या निर्देशित केलेल्या समीक्षकांचा समीक्षा विचार आणि समीक्षा ग्रंथ यांचा अभ्यास केल्याशिवाय ग्रामीण साहित्य समजून घेता येत नाही. इतका समीक्षा व्यवहार हा मोलाचा आहे. अशा प्रकारे एकूणच मराठीतील ग्रामीण साहित्याची समीक्षा झालेली दिसते. सदर पुस्तकामध्ये आपण ग्रामीणता आणि ग्रामीण साहित्याविषयीची संकल्पना, ग्रामीण साहित्यामधील निर्मिती आणि स्थित्यंतर, ग्रामीण साहित्याची प्रेरणा आणि स्वरूप, साठोत्तरी साहित्य चळवळीतील चळवळ आणि ग्रामीण साहित्य, भाषा आणि ग्रामीण साहित्य आणि ग्रामीण साहित्य समीक्षेची वाटचाल या 6 घटकांचा परिचय आपण ग्रामीण साहित्य प्रवाह या पुस्तकाच्या माध्यमातून करून घेतलेला आहे. धन्यवाद.